नमस्कार मंडळी, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करते, ज्याचं नाव आहे Sheti ani barachkahi. आत्ता तुम्हाला मंडळी माहितीच आहे की पाऊस किती पडतोय रायगडमध्ये. बरेच दिवस शेतावर फेरी झाली नाही. आमचं शेत कारण लांब आहे घरापासून, जवळपास 15-16 किलोमीटर लांब आहे. तर माझे मिस्टर आणि मी आज चालू शेतावर, कारण फेरी झाली नाही बरेच दिवस म्हणून. आणि त्याच्या नदीला आमच्या इथे पाणी भरपूर येतं शेताजवळ, म्हणून तुम्ही तर पाहिलं तर असाल की नदीला किती पाणी येते शेताजवळच्या. म्हणून आज आज मी बोलते की जाऊया आपण. शेत भरलीत पाण्याने भरपूर, एकदम पूर आल्यासारखं झालंय, झरे व्हायला लागलेत बघा. आणि अद्याप वातावरण पण ढगाळ आहे, पाऊस पडतो.
बापरे,
नाही दिसत. मोबाईलमध्ये कॅप्चर नाही करत.
एकदा येऊन तर बघा पाबळला.
उद्या असतील तिकडे?
हो, उद्या आहे की.
जाम पडला ना.
पाऊस जाम ना.
हा, हा.
रस्ता पण जाम. बारक्याला फोन केला, बोललो काय करू, मला पण ताप भरलाय.
ही आमची पाबलवाडी.
उद्या ताप भरलाय?
ताप भरला होता, मग इंजेक्शन घेतला आणि मी पण झोपलो मग घरी.
हो का?
हा, मी करणार होतो.
आणि नदी
असे डोंगर बघा.
लक्षात नाही, मराठी येते.
हो. हॉस्पिटल बांधतात का?
हा माल वेगळा कोणाचा तरी आहे, पण जागा मागताना तोडला आहे काही त्याचीच माणसं आहे. म्हणजे हा आणि एकच आहे.
भेंडी सगळी भिजून झोडपलीत चांगलीच. जोर नाही राहिला त्यांना. गवारी गेली. नदीला पाणी कसं आलंय बघायला चला जाऊया आपण. चहाची पाती. आपण चहाची पाती थोडीशी काढा हा आपल्याला घरी न्यायला. ठीक आहे सुरी, थांबा जरा 2 मिनिटं, मी आलीच. नदीला पाणी बघू दे. हा आलाय नदीला पाणी असा एवढा, बघा महापूर. काय ह्या साईडून यायला मिळेल म्हणून त्या रस्त्याने यायला लागलं रानातून. नशीब आमच्याकडे गाडी आहे आज, त्याच्यामुळे. एवढा नदीला पाणी आहे तरी पोरं बघा ही ठाकरांची. काढा तीच, थोडी काढा, एकदम जास्त पण नको.
बस.
काढा आणि हा बास, भरपूर होईल ती. असे ढग उतरलेत बघा. भात बघा, इथे पण लावलेलं होतं पण सगळं पाण्याने बुडलंय, कुजून गेलं. पाऊस आला जोरात. कसला पिवळा झालाय बघा, मस्त पिकलाय. टाका त्या पिशवीत.
हा पण काढायचा.
तो पण काढा.
नाही, बारीकच राहिले बाकी.
पाणी पाहिजे ना त्यांना, पाणी नाही ना आपलं, उन्हाळी पाणी कमी पडला. बेरी बघा कशा झाल्यात, पिकल्यात. पाऊस आला बघा जोरात. आहेत बघा पुढे, पुढे. नाही, ते नाही झाले, कच्चे आहेत. हा मला वाटतं होईल ना आता, पण होऊ दे जरा अद्याप ना. हा बघा इकडे काय कोपऱ्यात तो तयार झालाय. किती काढलेत?
चार.
एकूण 50 लागले तरी अंजीरवर अंजीर अद्याप आहेत. हो, सगळी लागवड माझी. गवतच भरपूर झालंय, पण हिरवंगार झालं इथे सगळं. भाज मोठं झालं बघा. अद्याप फोडाफोड केली असती ना तर मस्त झालं असतं. भाऊ काय करताय? चांगलाच पाऊस आलाय. आमचे भाऊ. झाला बघा, गवत जामच झालं.
गवत जास्त आहे पण हाताखाली बघा हो.
हो हो बाबा, बघते. आपल्याला तर सवय झाली आहे.
तुम्ही आहात ना इथशी, मग काय टेन्शन नाही हो.
नाही, पण ते कसं आहे, गवतात काय हे पण असत.
त्याच्यावर मी आता काय करता, हा बेंदून झाला ना की ह्याच्यावर मस्त भाज्या लावते. जास्त घट्ट झालंय ना भाज्यांचा कशी टाकलेला तो.
हा.
सध्या इथंच टाकते. हा हा गायांना नेला तर हो मस्त होईल ना?
हो.
धुवायला लागेल ना सारा हा?
धुवायला पाहिजे.
पण गायांना मस्त होईल हो.
हो हो.
थोडासा घेऊ काय साचून?
घ्या.
हा, उचलीत घेतो ना आपल्या रशा वगैरे तिकडे ठेवलं त्यांनी गाडीतच ठेवलं.
ठेवा. हम्म.
हा बेंत आणि ह्याच्यावर भाजं लावतो. थोडीशी निघाले नाही तिथनं भाजा.
हे बघा, इथे बघा कसे लावले बेनू, मस्त ना झाले.
हम्म, हम्म. बरोबर.
तिथले केलं तर जाड आहेत ना ते, जरा लावले तर आणखी पातळ पातळ लावले तर मस्त होतील.
हो.
नंतर गणपतीत वगैरे खायला बरे होतील ते.
पाऊस पण मस्त आहे आज.
जाम पाऊस आहे.
नदीला पाणी किती आलंय पूर्वाला?
पाऊस का दिलेलाच आहे, कमी आलाय उलट आता पाणी.
हो आता दोन तीन.
जरा जरी तर पाणी वाढला ना.
पण तिकडं पंढरपूरला काय नव्हता पाऊस, मस्त वाटला. दर्शन पण मस्त झाला.